आता आरक्षणादरम्यान जे आज चार कुटुंब शहीद झाले त्यांना मी आर्थिक मदत करण्यासाठी आलेलो आहे हे कुटुंब उभा करण्यासाठी आलेलो आहे हे मराठवाडा पावन संत संताची नगरी आहे प्रभू वैद्यनाथाचं एक बारा ज्योतिर्लिंगामधलंही आहे आणि हा मराठवाड्यामध्ये लक्ष्मण हातेसारखा दलाल जे सुपारी वाजवतो जो वाल्मिकराड जेलमध्ये होता आणि त्याची सुपारी घेऊन तुम्हाला सांगतो मराठवाड्यामध्ये जाती जातीजातीमध्ये विष पिरून इथं सामाजिक सलोखं बिघडवण्याचं का काम करत आहे आणि या लक्ष्मी हाके जो वाल्मी कराडच्या जेव्हा इथं करत होता तो वाल्मी कराड आतमध्ये आहे पण या वाल्मी कराडचा आका बाहेर आहे आणि तो आका लक्ष्मण हाकेच्या खांद्या बंदूक ठेवून त्याला रसद पुरवून अजित पवाराला तर ब्लॅकमेलिंग करत नाही का ह्या माझा सवाल आहे आणि ह्या लक्ष्मीमण हाकेची लायकी विधानसभेला दोनशे सत्याऐंशी मतं पडल्यात सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये कालच्या लोकसभेला उभा राहिला होता चार हजार सदौतीस मतं पडलेले आहेत अहो लक्ष्मण हाके या महाराष्ट्रात धनगर समाजाचं ज्याला आदर्श नेतृत्व म्हणतात ते स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या नातूच्या विरोधात सुपारी घेऊन तुम्ही उभा राहिला होता त्या सुपारीचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि बाबासाहेब देशमुख यांचा दोन हजार एकोणीसला पराभव झाला आणि सुपारी वाजवली अशी की मी धनगर समाजाची मतं खातो अहो या धनगर समाजाचे महाराष्ट्रात आठ आमदार आहेत त्या आमदारापैकी तुम्हाला एकाही मतदारसंघात प्रचार करता आला नाही स्पष्टपणे ते आज बी आमदार सांगतात अरे लक्ष्मण तू जर आमच्या मतदारसंघात आला तर तुला उलट टांगून मारेन अरे तू ज्या सोसायटीत राहतो तिथंच तुझ्या समाजातल्या लोकांनी सोसायटीच्या मीटिंग मध्ये दोन वेळा मारलाय तुला हा जाती जाती मध्ये आणि मा वाद लावून मराठवाड्यातलं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी इ सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या लक्ष्मण आकेला माझी हिंमत आहे वरडून बोलू नको तुझ्या आत हिंमत आहे तर लाईव्ह चर्चा कर डिबेट कर मी तुझे सगळे पुरावे, पुरावे निसी पर्दा फास करतो तुला अरे हा सुपारी बादर आहे कुठल्या डान्स मध्ये बसला हा प्युअर बेवडा आहे कुणाला विचारा सोसायटीमधल्या लोक अनेक लोक तुम्हाला सांगतील ज्या सोसायटीत राहतो तो, तो प्युअर बेवडा बेवडा आहे आणि हा फक्त सुपारी वाजवण्याचं काम करत आहे कुणाची सुपारी एकतर परळीतनं आणि येवल्याची येवल्यातून येवल्यातून ह्यांना चिल्लर वाटलेली आहे आणि ही चिल्लर घेऊन फिरत आहेत चिल्लर वाज चिल्लर फक्त वाजतच असते चिल्लरने काही परिणाम ना होणार नाही म्हणून मी सांगतो छगनराव भुजबळ तुमच्यात हिंमत आहे तुम्हाला जातीय तेड निर्माण करायचा ओबीसी मराठा कारण का तुमची मुलं तुम्हाला पुढं आणायचा प्रयत्न करायचा आहे पण कदापि शक्य होणार नाही तुमचं नेतृत्व हरपलेलं आहे ओबीसी समाजाने तुम्हाला ओळखलेलं आहे तुम्ही सत्ता सत्तेतून पैसे स्वार्थ या स्वार्थापुटी अशा सुपारीबाज लोकांना चिल्लर वाटलेले आहे आणि चिल्लर तुम्हाला सांगतो वाजत फिरत आहे या चिल्लरला महत्व देऊ नका माझी मराठवाड्यातील हात जोडून विनंती आहे सर्व जाती धर्मातील लोकांना हा भात पश्चिम महाराष्ट्रात नाही येऊन ह्याला कुत्रंसुद्धा काळ कुत्रं ओळखत नाही पश्चिम महाराष्ट्रात त्याला केवढ्याची किंमत नाही त्याची लायकी माहिती आणि हा मराठा समाजाच्या अनेक नेते मंडळावर टीका करतो लोकसभेला कुणाचे बुटं चाटले तो आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी इ सकाळ डॉट कॉम मागण्यासाठी हा पण माझा सवाल आहे त्याला आणि माझी विनंती मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला हात जोडून कि त्याला आणि मला समोरासमोर घ्या त्याचे सर्व पुरावे पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही हा फक्त जातीय तेळ निर्माण करून स्वतःची पुळी भाजण्याचं काम करतो अहो तोच बेवडा आहे आणि त्याचा पोरगा पण बेवडा आहे अहो परवा तुम्हाला सांगतो त्याने तु स्टंट केला आणि पुन्हा सांगितलं की आपापसात मिटलं तर लक्ष्मण हाकेवरती मराठवाड्यातील जनतेने विश्वास ठेवू नये माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात त्याची अवकात माहिती तेथील धनगर समाज त्याला केवढ्याचही मोजत नाही म्हणून मराठवाड्यातील बोळ्या बाबड्या कष्टकरी शेतकरी कष्टमजूर गोर गरीब ओबीसी समाजातील लोकांना हा भडकवण्याचं काम करत आहे आणि भडकून मराठा ओबीसी वाद लावण्याचं काम करत आहे त्यामुळे माझी विनंती आहे मराठवाड्यातील ओबीसी समाजातील काही समाजकंटकांना ह्याच्यापासून सावधरा हा फार चतुर आहे आणि ह्याचे फक्त त्याला फक्त ह्यातून आमदार आणि खासदार होण्यासाठी हा प्रयत्न करत आहे हे बघा मी काय सांगतो वाल्मिकराडचा आका स्पष्टपणे मी सांगतो वाल्मिकराडच्या आकाची सुपारी घेऊन आकाला मंत्रिमंडळात ना अजितदादानी बाहेर काढल्यामुळं अक्काला पुन्हा मंत्रिमंडळात घेण्यासाठी हे अक्का त्याच्या बंध्या बंदूक खांद्यावर ठेवून हे काम करत आहे याच्या अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून पुरावे आहेत की वाल्मीकराड हाके हे अहो ज्या सोलनकर म्हणून धनगर समाजाचा बांधव जो वडील आंदोलन करण्यासाठी हाके त्याच्याकडून पाच हजार रुपये घेऊन आला आणि आज तोच फोनपेला ह्याला त्याला मराठवाड्यातल्या अनेक लोकांना पैसे पाठवतो हो तुम्ही असं करा तसं करा माझी विनंती राज्य सरकारला हाकेला तात्काळ अटक करा ह्याला ह्याला संरक्षण कशासाठी दिलं आहे तुम्ही हा जाती जातीमध्ये दोष निर्माण करतो ओबीसी मराठा वाद निर्माण करतो महाराष्ट्र पेटवण्याचं काम हाके करत आहे तर ह्याचं तात्काळ पोलीस संरक्षण काढून घेण्यात यावं हो, आणि हाकेला अटक